नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मागील काही दिवसांपासून अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच आता झी मराठी वाहिनीवर ही आणखीन एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचं नाव असणार आहे देवमाणूस. तिनं नुकताच या मालिकेची निर्माती अभिनेत्री श्वेता शिंदेने नुकताच या मालिकेची निर्माती अभिनेत्री श्वेता शिंदेने या मालिकेसंदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये तिने लिहिलं आहे, डॉक्टर अजित कुमार देव तो परत येतोय लवकरच. त्यामुळे आता ही नवी मालिका येत्या काही दिवसातच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आणि ही मालिका येत असल्याने आता झी मराठी वाहिनीवरील एक मालिका बंद होत आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका आता निरोप घेणार आहे. ही मालिका अंतिम टप्प्यात आली असून येत्या काही दिवसातच मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे आणि या मालिकेच्या जागी आपल्याला देवमाणूस तीन ही थ्रिलर ही थ्रिलर मालिका पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही देवमाणूस ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात आणि तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद होत आहे याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.